नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सगळ्यात आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला दिवाळीसाठी करंजी दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिला व्हिडिओ म्हणजे दिवाळी म्हटलं की सुरुवातीला आपण गोडाचं काहीतरी करतो आणि सुरुवातीलाच आपण सगळ्यात आधी करंज्या करतो. तर त्या करंज्यांचं सारण कसं बनवायचं, करंज्या कशा बनवायच्या आणि त्या पण मी बिना मैद्याच्या अशा करंज्या तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर आता सर्वात आधी तुम्हाला सारण करून दाखवणार आहे. तर मैदा हा पोटासाठी खूप हानिकारक असतो ना, म्हणून मी आज तुम्हाला गव्हाची करंजी करणार आहे. तर थोडंसं मी 1 चमचा तूप टाकलं होतं आणि 1 वाटी बदाम टाकले आहे. हे सारण आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि मी सारण जास्त बनवलेलं आहे, त्यामुळे ड्रायफ्रूट पण भरपूर घेतलेले आहे. तर तुम्ही कमीसुद्धा इथे वापर करू शकता. तर त्याच वाटीप्रमाणे 1 वाटी काजू घेतले आहे, त्यामध्ये सुद्धा थोडंसं तूप टाकून घ्यायचं अर्धा चमचा आणि ते सुद्धा आपल्याला मंद गॅसवर 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचे. बदामसुद्धा त्याच पद्धतीने मी भाजून घेतलेले आहे. ते तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ड्रायफ्रूट भाजू शकता. आता त्याच वाटीप्रमाणे 1 वाटी मी इथे अक्रोड घेतलेले आहे. तर हे पौष्टिक आणि हेल्दी असे तुमची करंजी तयार होईल म्हणून अशा प्रकारे मी हे ड्रायफ्रूट घेतलेले आहे. बरेच लोक इतके ड्रायफ्रूट घेत नाही, तुमच्याकडे जर कमी असेल ना तर तुम्ही थोडे थोडे वापरले तरी चालेल. तर इथे मी छोटी 1 वाटी मी बेदाणे घेतलेले आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं तूप टाकून असे टम्म फुगेपर्यंत आपल्याला हे बेदाणे भाजून घ्यायचे आहे. थोडेसे भाजत आले की आपोआप फुलतात, बघा तुम्ही तळल्यासारखेच फुलतात. तर ते सुद्धा आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. सगळे साहित्य आपल्याला वेगवेगळं काढून घ्यायचं आहे, एकत्र काढायचं नाही. इथे मी पंपकिन सीड अर्धी वाटी आणि मगजबी अर्धी वाटी, त्यामध्ये थोडं तूप टाकून 2 मिनटं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्येच आपल्याला 2 चमचे खसखस टाकून घ्यायची आहे. तर खसखस टाकल्यानंतर 1 मिनटच फक्त भाजायचं आणि लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण गरम याच्यात खसखस लगेच भाजल्या जाते. तर हे सगळे जे साहित्य टाकले आहे ना खूप पौष्टिक आहे आणि हेल्दीसुद्धा आहे आणि जे लोकांना करंजा आवडत नसेल ना तर ते सुद्धा खूप आवडीने खातील. तर माझ्या मुलाला अजिबात आवडत नव्हत्या, पण अशा करंजा करायला लागल्यापासून तो नेहमीच करंजी खातो. तर इथे मी अर्धी वाटी पिस्त्याचे काप घेतलेले आहे. हे आपल्याला दळायचे नाही, हे तसेच बाजूला ठेवायचे. पाव किलो इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, म्हणजे आणि 2 मोठ्या वाट्या होत्या त्या किसून घेतल्या होत्या. तर त्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये तूप वगैरे न टाकता, कारण खोबऱ्याला ऑलरेडी तेल असतं ना, तर त्याला आपल्याला तूप वगैरे टाकायची गरज नाही. ते असंच आपल्याला मंद गॅसवर हे सगळं साहित्य भाजताना मात्र गॅस कुठेही फास्ट ठेवायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन झालं की खोबरं लगेच काढून घ्यायचं.
आता आपण इथे रवा भाजून घेऊ. रवा भाजण्यासाठी इथे मी सुरुवातीला 3 चमचे तूप टाकलेलं आहे आणि इथे एकदम मी पिठी रवा असतो ना बारीक, अगदी तो रवा घेतलेला आहे. जाड रवा अजिबात घ्यायचा नाही आणि जर बारीक रवा नसेल ना तर जाड रवा तुम्ही थोडासा मिक्सरला फिरून घ्या आणि नंतर भाजा. आता थोडासा भाजल्यानंतर पुन्हा 2 चमचे तूप टाकलेलं आहे. एकूण मी 5 चमचे तुपाचा इथे वापर केलेला आहे. गोल्डन ब्राऊन रवा भाजला की लगेचच आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. हा रवा भाजायला कमीत कमी आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागणार आहे. तर भाजताना मात्र कमी गॅसवरच भाजायचा. आता सगळं साहित्य भाजून झालेलं आहे आणि साहित्य थंड झालं की लगेच आपल्याला हे मिक्सरला दळून घ्यायचं. पण ते कसं दळायचं, आधी बदाम टाकायचे आणि त्यानंतर यामध्ये बेदाणे टाकायचे, कारण तुम्ही नुसते बेदाणे दळले ना तर ते मिक्सरला चिटकतात, म्हणून बदाममध्ये बेदाणे दळायचे आणि अशा प्रकारे आपल्याला त्याची पावडर करून घ्यायची. म्हणजे एकदम आपण खिचडीला कसे शेंगदाणे दळतो तर शेंगदाण्याचा कूट कसा करतो तसे करून घ्यायचे. आता इथे एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर एक एक साहित्य असंच आपण आता दळून घेणार आहोत. तर त्यामध्ये कुठलं कुठलं साहित्य कुठल्या ह्याच्यात टाकायचं ते मी इथं तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे दळायला सोपं जातं. आणि दळताना मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा. अक्रोड आणि काजू एकत्र दळून घेतलेले आहे आणि इथे आपल्याला मगज बिया आणि हे होतं ना ते पण यामध्ये टाकून घ्या. आधी थोडंसं फिरवून घ्यायचं आणि नंतर मगज बिया टाकायच्या. आता ते सुद्धा आपलं दळून झालेलं आहे. मिक्स एकदम अशी पावडर करायची नाही, थोडंसं जाडसरसुद्धा राहिलं पाहिजे. आणि मिक्सर डायरेक्ट फिरवायचा नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद करून 2-3 वेळा केला ना तर लगेच बारीक होतं. आता खोबरंसुद्धा आपल्याला असंच दळून घ्यायचं आहे, चालू बंद चालू बंद करून. एकदम डायरेक्ट मिक्सर फिरवला तर तेल सुटतं आणि खोबरंसुद्धा एकदम बारीक होऊन जातं. आणि नाहीतर तुम्ही बारीक किसणीने जर किसलं ना चीज किसायच्या तर तुम्हाला इथे दळायची सुद्धा गरज पडणार नाही. आता इथे आपलं सगळं साहित्य भाजून दळून झालेलं आहे. आता इथे आपल्याला साखर दळायची आहे. तर त्याच वाटीप्रमाणे मी इथे 1 वाटी साखर घेतली आहे. इथे मी ड्रायफ्रूटचं प्रमाण भरपूर घेतलं आहे ना, म्हणून इथे साखर मी थोडी कमी घेतली आहे. जर तुम्ही रवा जास्त घेतला ना तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण वाढवा, कारण जे ड्रायफ्रूट घेतले आहे ते सुद्धा गोड असतात ना, म्हणून साखर कमी घेतली तरी चालेल. आणि तरीसुद्धा तुम्हाला जर गोड हवं असेल ना अजून जास्त तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर आता सगळं साहित्य आपलं दळून झालेलं आहे, भाजून झालेलं आहे आणि आता एका बाउलमध्ये काढून झाले आहे. आता बाउलमध्ये बसलं नाही म्हणून मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे मिक्स करण्यासाठी. त्यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकलेलं आहे आणि 1 चमचा मोठा वेलची टाकलेली आहे. तर हे सगळं साहित्य आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याने आणि नंतर पुन्हा त्याच बाउलमध्ये आपल्याला हे काढून ठेवायचं आहे. असं सारण जर तुम्ही बनवून ठेवलं ना तर महिनाभरसुद्धा खराब होणार नाही. किती दिवस तुम्ही याच्या करंज्या बनवू शकता. करंजी ही गरमच चांगली लागते, म्हणून असं सारण बनवून ठेवा आणि नंतर हव्या तेव्हा तुम्ही ह्या करंज्या बनवू शकता. तर जवळपास माझं हे 2 किलोचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे सारण बाजूला ठेवून देऊ. आता हे सारण मी जवळपास 8 दिवस आधी करून ठेवलं होतं. आता आपण त्याच्या करंज्या करूया.
तर करंज्यांसाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. घरच्या चक्कीचं असल्यामुळे मी चाळून घेतलेलं नाही आणि थोडंसं आपल्याला चवीनुसार त्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि 2 चमचे इथे मी साखर टाकणार आहे. साखर टाकली ना तर त्याची जी पारी होते ना तर ती खूप सुंदर लागते. अशी आळणी पारी पारी लागत नाही, त्याला थोडासा गोडवा आला ना तर खूप छान लागते. तर एक मोठा भाजीचा चमचा आहे ना तर तेवढा मी तूप घेतलं होतं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ह्या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी अजिबात मैद्याचा वापर केला नाही, तरीही करंज्या खूप खुसखुशीत झाल्या होत्या. तर आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण तूप गरम असतं ना खूप, तर आधी चमच्याने मिक्स करून घ्या आणि नंतर हाताने आपल्याला हे पीठ चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा असा उंडा तयार झाला पाहिजे, म्हणजेच आपलं पारीसाठी एकदम परफेक्ट असं हे पीठ तयार होतं. तर याचं परफेक्ट प्रमाण आहे. तर म्हणजे आणि वजनी म्हणाल तर मी ते पाव किलोच्या वरती जवळपास पीठ घेतलं, म्हणजे जवळपास अर्धा किलोला कमी आणि पाव किलोला थोडं जास्त असं मध्यम ह्याच्यात हे पीठ घेतलेलं आहे. आता याच्यात थोडं थोडं थंड पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जशी आपण गव्हाची कणिक मळतो ना त्यापेक्षा किंचित थोडंसं घट्ट, आणि खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. तर असं हाताला थोडंसं पाणी लावून लावून आपल्याला चारी बोटांनी असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी लोण्यासारखं पीठ आपलं तयार होतं आणि करंजीसुद्धा खूप छान होते, अगदी तोंडात टाकतात मेल्ट होईल अशी करंजी आहे. तर यामध्ये थोडासा तुम्ही हळदीचासुद्धा वापर करू शकता, तुम्हाला कलरवाल्या हव्या असेल तर, आणि वेगळेसुद्धा कलर. मी चटई करंजी कशी बनवायची तर ते सुद्धा तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर एकदा मी बनवली होती पण व्हिडिओ काढायचा राहून गेला. आता मी ती करंजीसुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार. इथे पीठ भिजलं आहे, अर्धा तास झालेला आहे, अगदी लोण्यासारखं पीठ तयार झालेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला कोरडं पीठ पण लागणार आहे. आणि इथे बघा 8 दिवस झाले आहे, सारण अगदी मोकळं सुटसुटीत झालेलं आहे, कुठेही चिकटपणा नाही सारणला. तर खूप छान असं सारण तयार झालं आहे. आता एक सुपारी एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तर ह्या करंज्या आज मी तुम्हाला साच्याने नाही करून दाखवणार, डायरेक्ट आपल्याला करंजी म्हणजे जेवढी करंजी तुम्हाला बनवायची असेल ना तर तेवढाच पिठाचा गोळा घ्या आणि त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून एकदम पातळ अशी पारी लाटून घ्या. तर जेवढी पातळ होईल ना तेवढी पातळ लाटा, अशी अगदी ट्रान्सपरंट दिसली पाहिजे, म्हणजे खुसखुशीत अगदी करंजी तयार होते. आता एवढ्याल्या मी छोट्या छोट्या डिश एवढ्या पारी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यात 2 चमचे सारण भरून घेणार आहे. जेवढं सारण बसेल तेवढं बसवायचं आणि कडेने दूध किंवा पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपली करंजी फुटणार नाही आणि अशा प्रकारे दाबून घ्यायची. तर इथे तुम्हाला कापायची वगैरे सुद्धा गरज नाही. तर आज मी पहिल्यांदाच मुरडची करंजी मुरड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण याआधी मी कधीही केला नव्हता आणि मला काही इतकी मुरड घालता येत नाही, तर मी प्रयत्न केलेला आहे आणि यानंतर मी परफेक्ट मुरड कशी घालायची ते सुद्धा शिकणार आहे. तर हा माझा पहिलीच वेळ होती मुरड घालायची, तर मला थोडीशी बऱ्यापैकी जमलेली आहे, पण इतकी काही खास जमली नव्हती. मग त्यानंतर मी तुम्हाला दुसरी एक आयडिया दाखवते करंजी बनवण्याची. तर तशाच पद्धतीने करंजी बनवून घेतली आणि आपला काटा चमचा असतो ना, तर त्याने अशी डिझाईन करून घ्यायची, दाबून घ्यायचे, म्हणजे करंजीतलं सारणसुद्धा बाहेर येणार नाही आणि करंजासुद्धा अशा डिझाईन सारख्या दिसतील. तर अशा प्रकारे सगळ्या करंज्या इथे आपण आता बनवून घेतलेल्या आहे. करंज्या बनवल्या की त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे करंज्या म्हणजे त्याला चिरा जात नाही. कधी पण करंज्या केल्यानंतर वरतून कपडा टाकायचा, म्हणजे चिरा जात नाही. इकडे मी तूप तापायला ठेवलेलं आहे. तर जेवढे जे पदार्थ मी गोडाचे बनवते ना, तर ते सगळे तुपामध्येच तळते. तर इथे अर्धा लिटर मी तूप तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघितलं तापलं आहे की नाही, तर तेल चांगलं तापलेलं आहे. असं तुपात पीठ वरती आलं की समजायचं तेल चांगलं तापलं आहे. गॅस थोडा कमी करायचा आणि नंतर चांगल्या खमंग अशा करंज्या आपल्याला दोन्ही बाजूनी तळून घ्यायच्या आहे. गोल्डन ब्राऊन, थोड्याशा किंचित गोल्डन ब्राऊन करायच्या आहे, खूप गोल्डन पण करायच्या नाही. आणि कमी गॅसवर तळल्यामुळे आतपर्यंत त्या तळल्या जातात आणि छान अशा खुसखुशीत करंज्या तयार होतात. तर तुम्ही बघा, अशी छान आपली काट्या चमच्याची सुद्धा डिझाईन तळल्यानंतर सुद्धा दिसत आहे, दिसायलाही सुंदर दिसत आहे. इथे तुम्ही लहान मोठ्या सुद्धा करू शकता, साच्यानी सुद्धा करू शकता. तर अशाच पद्धतीने आता आपण सगळ्या करंज्या इथे तळून घेणार आहोत. तर अशा ह्या दिवाळीला तुम्ही मैदा न वापरता एकदा गव्हाच्या पिठाची करंजी करून बघा आणि हेल्दी पौष्टिक अशी तुम्ही दिवाळी साजरी करा. कारण मैदा हा पोटासाठी चांगला नसतोच, हानिकारकच असतो. बऱ्याच लोकांना मैद्याची सुद्धा ॲलर्जी असते, म्हणून बरेच लोक म्हणतात की काय करायचं. तर मी सगळे जे माझे पदार्थ असतात ना, तर ते सगळे गव्हाच्या पिठाचेच करतात. तुम्ही माझे व्हिडिओ नक्की बघा चॅनलवर जाऊन, कुठेही मी मैदा वापरलेला नाही. तर बघा इथे आपल्या गव्हाच्या पिठाच्या करंज्या तयार झालेल्या आहे. आता इथे मी एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. अगदी टम्म फुगलेले आहे, आतून गच्च असं सारण सुद्धा भरलेलं आहे, काठोकाठ सारण आपलं भरलेलं आहे करंजीला. बघा तुम्ही, कुठेही पोकळ करंजी नाही आणि छान खुसखुशीत झालेली आहे. तोंडात टाकल्यानंतरच, तुम्ही खाऊन बघितल्यानंतरच तुम्हाला बनवल्यानंतर कळेल, कारण बघितले असे व्हिडिओ बघून तर कळत नाही, पण स्वतः बनवून बघा आणि खाऊन बघा आणि मग मला सांगा की कशी झाली आहे. तर अशा प्रकारे ह्या दिवाळीला अशी करंजी तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो.